नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे अंगणवाडी मुख्यसेविका दोन हजार पंचवीस जे अंतर्गत भरतीची जाहिरात आलेली होती, एप तीस एप्रिलपासून म्हणजे फॉर्म भरणे सुरू झाले होते, तर त्या एक्झामबद्दल आपण बघणार आहोत. तर त्या एक्झामचा आपण अभ्यासक्रम आधी व्यवस्थित बघून घेऊ. त्यानंतर मग आपण अभ्यासक्रमानुसार आपण या अभ्यासाचे नियोजन कसे असायला पाहिजे आणि आपली एक्झाम केव्हा होईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर बघू. सर्वात आधी आपण अभ्यासक्रम बघून घेऊया. अभ्यासक्रम काय देण्यात आलेला आहे. जे एकशे दोन पदाची सरळ सेवेची एक्झाम झाली होती त्यामध्ये अभ्यास म्हणजे अभ्यासक्रम हाच होता, फक्त संगणक वेगळा होता. पोषण अभियान त्यांनी म्हणजे व्यवस्थित डिटेलमध्ये म्हणजे वेगळं दिलं होतं. आणि त्यामध्ये कसं होतं तर मार्कांचं जे ह्या होतं म्हणजे मार्क म्हणजे एक म्हणजे विषयानुसार मार्क जे डिवायजन होतं ते म्हणजे वेगळं होतं, ते यामध्ये वेगळं आहे. तर त्यामुळे हा अभ्यासक्रम आपल्याला व्यवस्थित माहीत पाहिजे. त्यानुसार आपण नियोजन करू शकतो की कोणत्या विषयाला आपण किती वेळ द्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारे विषय कोणते आहेत हे आपल्याला ह्या अभ्यासक्रमावरून समजून जाईल. तर बघा, अभ्यासक्रमासाठी म्हणजे आपल्या ह्या जे एक्झाम आहे ती ही एक्झाम किती तर दोनशे गुणांसाठी असणार आहे. दोनशे गुण असणार आहेत, शंभर प्रश्न असणार आहेत, दोनशे गुण असणार आहे, वस्तुनिष्ठ स्वरूपाचे पेपर असणार आहे. आणि हे एक्झाम हे टी सी एस द्वारेच घेण्यात येईल असं आहे. तर बघा, तर इंग्रजी जो विषय आहे, इंग्रजी विषयाचा स्तर आहे दहावी स्तर, माध्यम म्हणजे इंग्रजी इंग्रजीमध्येच असणार. आणि प्रश्नसंख्या किती तर दहा, म्हणजे वीस गुणांसाठी इंग्रजी असणार आहे. मराठी मराठीमध्ये वीस प्रश्न असणार आहे. मराठी हा विषयामध्ये वीस प्रश्न असणार आहे. सरळ सेवेच्या वेळेस वीस प्रश्न नव्हते, दहाच प्रश्न होते. यावेळेस वीस प्रश्न मराठी विषयाला राहणार आहेत आणि ते गुण असणार आहेत चाळीस. आणि त्यानंतर सामान्य ज्ञान, संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे गणित, बुद्धिमत्ता हे विषय आणि सामान्य ज्ञान हे एका याच्यामध्ये दिलेलं आहे आणि त्यांनी स्तर बारावीचा दिलेला आहे. एकूण चाळीस प्रश्न राहणार आहेत, ते ऐंशी गुण. म्हणजेच असं म्हणता येईल आपल्याला की सामान्य ज्ञानवर अंदाजे वीस प्रश्न असणार आणि संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी म्हणजे गणित बुद्धिमत्तेवर वीस प्रश्न, अशा पद्धतीने चाळीस चाळीस प्रश्न म्हणजे वीस वीस प्रश्न घेतलं तर म्हणजे चाळीस चाळीस गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने मेन्शन केलं आहे की महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येणाऱ्या करण्यात येत असलेले कायदे व योजना, फक्त कायदे व योजना असं अभ्यासक्रमामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर अंग म्हणजे कायदे आणि योजना म्हणजे बघितलं तर त्यामध्ये ज्या जे कायदे आहेत ते तर म्हणजे येणारच आहे. ते योजना योजना ते योजनेमध्ये पोषण अभियान वगैरे आहे, जे आहार वगैरे दिलं जातं, तर ते योजना येतातच. त्यामुळे म्हणजे अभ्यासक्रमामध्ये असं जास्त चेंज झालेलं नाही. म्हणजे एक्झाम हे ते कसं डिपार्टमेंटली आहे आणि ते तुम्ही रोज कामं वगैरे करता, मग तुम्हाला ते पुस्तकं वगैरे पण दिलं जातात. त्यामुळे हा जो म्हणजे आहे तर हा जो भाग आहे याचा अभ्यास बऱ्यापैकी तुमचा झालेलाच असेल. तीस प्रश्न यावर असणार आहेत, ते साठ गुणासाठी असणार आहे. कायदे आणि योजना म्हणजे महिला व बाल विकास योजना व कायदे हेच याच्यावरचे प्रश्न असणार आहेत. तर जे एकशे दोन गुणांसाठीचे जे एक्झाम झाले होते त्याचे काही प्रश्नपत्रिका आहे, तर त्या प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलला म्हणजे विश्ले विश्ले विश्लेषण करूया. म्हणजे आपल्याला म्हणजे कशा पद्धतीचे प्रश्न आले होते त्या एक्झामला ते आपल्याला म्हणजे समजणार आहेत. तर बघा, आणि ही एक्झाम केव्हा होईल, तर एक्झाम केव्हा होईल ते बघ म्हणजे बघणारच आहो. तर म्हणजे आधी म्हणजे होतं म्हणजे होतं की जे ज्यांच्या पदवी झालेला आहे आणि ज्यांना पंधरा वर्षाचा काहीतरी अनुभव आहे, अंगणवाडी मुख्य अंगणवाडी सेविकाचा पंधरा वर्षाचा अनुभव आणि ज्यांची पदवी झालेली आहे अशाच व्यक्तींना म्हणजे फार्म अशाच महिलांना फॉर्म भरता येत होतं. पण ते नंतर मग चेंज झालं आणि म्हणजे ज्यांच्या बारावी झाले आणि त्यांना पंधरा वर्षाच्या पुढे अनुभव आहे अशा अंगणवाडी मुख्य अंगणवाडी सेविकेंनासुद्धा हा फॉर्म भरण्याची संधी देण्यात आली होती आणि ते सगळ्यांचा अभ्यास सुरू आहे. तर आपण त्यानुसारच आपण हे नियोजन करणार आहोत. अंगणवाडी सेविकांना म्हणजे कामं खूप असतात, त्यामुळे त्यांना वेळ म्हणजे जास्त अभ्यासाला मिळत नाही आणि सगळ्या गृहिणी असतात. बऱ्यापैकी तरी ऐंशी न ऐंशी पर्सेंटला जास्तच महिला म्हणजे गृहिणीच असतात, घरातले कामं वगैरे करून ते आपल्या नोकरीला वगैरे जात असतात, त्यामुळे वेळ खूप कमी मिळतो. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर आपण सकाळी जर पाच वाजे उठलं तर पाच वाजे उठलं तर सात वाजेपर्यंत पाच म्हणजे सात वाजेपर्यंत सात किंवा साडेसात आठ वाजेपर्यंत अभ्यास आपण करू शकतो. म्हणजे दोन तास दीड तास वगैरे ह्या वेळेला अभ्यास करू शकतो आपण. किंवा नंतर घरातील कामं करत असताना जसं काही भाज्या वगैरे निवडायच्या असतात, काही तांदूळ वगैरे म्हणजे वेचायचे असते, अशा वेळेस म्हणजे यूट्यूबवर चा म्हणजे आपले अभ्यासक्रमावरील लेक्चर असतात ते आपण ऐकत बसायचं, त्यामुळे तिथूनसुद्धा आपला अभ्यास होत असतो. आणि रात्रीला आपलं जेवण जेवणाचं वगैरे झालं व्यवस्थित की तेव्हा तिथूनसुद्धा एक दीड तास किंवा दोन तास असं वेळ काढायचा. आणि शनिवार रविवारच्या वेळ क म्हणजे कमीत कमी सहा तास तरी त्यातून दिवसभरातून तुम्ही काढून आपला अभ्यासक्रम पूर्ण करू शकता. तर बघा, तर म्हणजे इंग्रजी इंग्रजीला दहा प्रश्न राहणार आहेत, वीस गुण. तर म्हणजे कसं सगळ्यांना म्हणजे इंग्रजी व्यवस्थित जमेलच असं नाही. जर ज्यांना नाही जमत असेल तर त्यांनी एवढं म्हणजे टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. कारण बघा, जे मराठी आहे, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता आणि महिला बाल विकास योजना जे कायदे हे दिलेलं आहे. तर हा जो अभ्यासक्रम आहे तर या या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न केला तर तेवढा म्हणजे इंग्रजीचा इश्यू येणार नाही आणि इंग्रजीचा पण तेवढं ह्या येणार नाही. तुम्हाला वेळ आहे आता, कारण आता जुलै सुरू आहे, तर जुलै, ऑगस्ट आणि श सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरमध्ये एक्झाम होईल अंदाजे. म्हणजे अंदाजे आता धरून चला की साठ दिवस तुमच्याजवळ अभ्यासाला आहेत, तर साठ दिवसामध्ये तुम्ही हे अभ्यास करू शकता. आणि हे जाहिरात किंवा एप्रिल महिन्यातली होती, तर मे जून तुम्ही दोन महिने अजून म्हणजे दोन महिने तुम्ही बऱ्यापैकी अभ्यास केलं असणार. जे साठ गुण आहेत, जे काय म्हणता येईल आपल्याला कायदे आणि योजना, तर यांचा तर अभ्यास तुमचा बऱ्यापैकी झालेला असेलच, म्हणजे साठ गुण, कारण हे डिपार्टमेंटली एक्झाम असल्यामुळे तुम्हाला या यांचा सगळा अनुभव आहे. आणि हे हे जे प्रश्न आहेत हे जास्त टफ येणार नाही तुम्हाला, कारण हे डिपार्टमेंटली एक्झाम असल्यामुळे जास्त टफ येत नसते, यामध्ये कॉम्पिटिशन तेवढं कमीच असते. आणि हे जे प्रश्न आहे सामान्य ज्ञान, संख्यात्मक तर्कशुद्ध चाचणी, ते हे बारावी स्तराचे असणार आहे, त्यामुळे प्रश्न जास्त कठीण नसणारच आहेत. आणि मराठी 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 म सुद्धा दहावी स्तर आहे, तर त्यामुळे म्हणजे जे व्याकरणाचे पुस्तक आहे ते व्यवस्थित रीड करायला पाहिजे. जर इतर स्पर्धा परीक्षांचे जे मराठी मराठी आणि इंग्रजी व्याकरणावर जे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांचा जरी सराव केला तरी तुम्हाला ते म्हणजे उपयोगी ठरणार आहे. तर कसं तर हे अशा पद्धतीने हा आपण अभ्यासक्रम बघितला आणि त्याचं नियोजन बघितलं. तर तुम्ही तुम्हाला वेळ कशी मिळते, कारण कसं काही अंगणवा अंगणवाड्या म्हणजे सकाळला सुरू असतात, काही अंगणवाड्या दुपारला म्हणजे दहा नंतर चार तास काहीतरी चालतात. तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही नियोजन करा आणि अभ्यास करा, कारण कितीतरी म्हणजे खूप वर्षांनी ही आत्ता जाहिरात आलेली आहे. तर त्या म्हणजे हे एक तुमच्यासाठी संधी आहे, त्या संधीचं सोनं करा, कारण तुम्ही इतकं पंधरा वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून सेवा दिलेला आहे, तर तुम्हाला पुढे जाण्याची ही चांगली संधी आहे. तर अशा पद्धतीने नियोजन करून जर अभ्यास केला तर यश तुम्हाला नक्कीच मिळ मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे एकशे दोन पदासाठी अंगणवाडी सेविके सेविका सरळ सेवेची एक्झाम झाले होते त्याचे आपण पी वाय क्यू विश्लेषण आपण आपल्या वे चॅनलला करणार आहोत. आणि आधीचं आधीसुद्धा मी त्या एक्झामसाठी जे व्हिडिओ घेतले होते ते व्हिडिओसुद्धा तुमच्या एक्झामसाठी उपयोगी आहेत. कायद्यां म्हणजे महिला बाल विकास संदर्भ म्हणजे महिला बालकांसंदर्भातले कायदे आहेत त्यांच्यासाठीची वेगळी प्लेलिस्ट दिलेली आहे.
ज्या महिला बालविकास योजना आहेत त्यांची वेगळी प्लेलिस्ट आहे. तर तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला नक्कीच म्हणजे एक्झाममध्ये ते उपयोगी ठरणार आहेत. म्हणजे कसं कधी कधी होते की दोन मार्कांनी तीन मार्कांनीसुद्धा आपला रिझल्ट राहू शकतो, तर ते राहू नये म्हणून तुम्ही ते बघू शकता. कारण तुम्ही गृहिणी असल्यामुळे तुम्हाला वाचण्यापेक्षा ऐकण्याला तुम्हाला वेळ जास्त मिळू शकते. कारण घरातले कामं करताना जसं भाज्या वगैरे निवडतानासुद्धा खूप वेळ होऊन जात असते आपल्याला, अर्धा पाऊण तास एक तास असं पण वेळ त्यामध्ये जात असतो. आणि त्या वेळेला आपण जर असं ऐक ऐकून वगैरे घेतलं तर ते म्हणजे आपलं चांगलं असतं. पुन्हा पुन्हा ऐकलं तर तो एखादा लेक्चर पुन्हा पुन्हा ऐकलं तर ते आपलं व्यवस्थित रिव्हिजन होऊन आणि ते आपलं म्हणजे सगळं आत्मसात होत असते. तर अशा पद्धतीने हे जे आता टेक्नॉलॉजी आहे तर त्याचा उपयोग अशा पद्धतीने करून घ्या, म्हणजे अभ्यास तुमचं पूर्ण होईल आणि तुम्ही कॉन्फिडन्सली तो म्हणजे एक पेपर व्यवस्थित सॉल्व करू शकणार आहात. आणि म्हणजे वेळ किती राहणार आहे तुम्हाला, तर दीड तास वेळ राहणार आहे, म्हणजे वेळ व्यवस्थित आहे, वेळ पुरणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ म्हणजे अशा पद्धतीने मी इथं सांगितलेल्या व्हिडिओमध्ये माहिती महत्त्वाची होती. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.